नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हळदीचं लोणचं. यासाठी अशी ही ओली हळद असते, ती बाजारामध्ये आपल्याला मिळते. ह्याची वरची सालं काढल्यानंतर ती आपल्याला अशी दिसते. आपल्याला ती किसून घ्यायची आहे. त्या आणि लागणार आहे लिंबू, हे आहे मिरचीचे तुकडे, गूळ आहे हा, मीठ आणि ही मोहरीची डाळ आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला. तेल गरम करून ते थोडंसं कोमट करून आपल्याला घ्यायचं आहे. ती हळद किसल्यानंतर आपल्याला अशी दिसेल. आपण त्यामध्ये आता लिंबू ॲड करूयात, हिरवी मिरची ॲड करूया. मी ही हळद पाव किलो घेतली होती, त्यासाठी मी 2-3 लिंबू घेतले होते आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्याचे हे तुकडे केले होते असे बारीक बारीक. गूळ टाकूयात आपण आणि मीठ टाकूयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गूळ शक्यतो चिरूनच घ्यायचा, म्हणजे तो लवकर मिक्स होतो आणि आपलं लोणचं लवकर खाण्यासाठी तयार होतं. आणि आता आपण हे जे तेल गरम करून थोडंसं कोमट केल्यानंतर आपण ही मोहरीची डाळ ह्या तेलामध्ये टाकली होती, ते पण आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. पाव किलो हळदीला आपल्याला साधारणतः एवढी अर्धी वाटी तेल लागेल आपल्याला. अर्धी वाटी तेल गरम करून नंतर त्यामध्ये थोडं कोमट झालं कीच आपण मोहरीची डाळ टाकायची आहे, नाहीतर मग ती करपते. हे लोणचं खूपच गुणकारी आहे, सर्वांनी करून बघा एकदा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you. हे लोणचं बरणीत भरल्यानंतर असं थोडंसं तेल वरती यायला पाहिजे, म्हणजे ते टिकतं, कारण हळद ओली असते त्यामुळे तेल थोडंसं जास्तच टाकायचं याच्यामध्ये.